आम्ही प्रॉम्प्टिंगवर काम करायचो तेव्हा.
बर, प्रॉम्प्टर मागणं प्रॉम्प्टर पाठांतर
प्रॉप्ट प्रॉप्टिंग.
प्रॉम्प्टर व्हायचा आणि स्टेजवरनं प्रॉम्प्टिंग करताना त्याने वाक्य नीट सांगितल्यानंतर आम्ही म्हणायचो, नीट वाक्य सांगत नाही तर मी काय बोलणार, नीट सांग की वाक्य, असं स्टेजवरच बोलायचं.
पाठांतर नाही. हां.
<laughs> ते वेगळंच वाटायचं ना.
हा, गावाला ते चालायचं. हा, मला तर आठवतं कुलांगारमध्ये ते एकनाथ दादा होता आमचे, आणि ते कुलांगारमध्ये कसं होतं, सावत्राई होती, ती नटी आणली होती स- राजेश्वरी चव्हाण,
विश्वास.
हं.
आणि अं, ती मला तिथं किरसुनीनं मारते, किरसुनीनं मारते.
हं.
तर एकनाथ दादा उठला, ए आमच्या गावातल्या पोराला मारायचं नाही, बाहेर आणलेली नटी आहे ना, ते नाटक बिटक तसलं काय चालणार नाही, बंद करा ते.
<laughs>
अरे एकनाथ दादा ते अरे तू गबस, एकनाथ दादा आहे गबस नाही, हे पर प्रवेश कट करा, की लगेच त्याला पुढचा प्रवेश रे, की लगेच पुढचं, लगेच पुढचा प्रवेश सुरू, कोण काय विचारतो आणि कोण काय नाही, असं
हा, माणसं म्हणजे हे करायची.
समजूतदार होती तेव्हा माणसाचं.